स्वयंरोजगार करणाऱ्यांच्या हक्कासाठी असलेल्या वेंडर कायद्याची त्वरित अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी 27 जुलैला श्रमिक एल्गारनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मूल येथील उपविभागीय कार्यकारी अभियंता कार्यालयासह नगर परिषदेवर मोर्चा काढला. ॲडव्होकेट पारमिता गोस्वामी यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये किरकोळ व्यावसायिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. रस्त्यावरील किरकोळ व्यावसायिकांना संरक्षण देण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं स्ट्रीट वेंडर कायदा पारित केला. त्यानंतर राज्य शासनानं नियम जाहीर केले, मात्र अजूनपर्यंत या स्ट्रीट वेंडर कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. या उलट रस्त्यांवरील व्यावसायिकांना हटवण्याचं धोरण स्थानिक प्रशासनानं स्वीकारलं असून मूल शहरातील कित्येक व्यावसायिकांना व्यवसाय हटवण्यासंबंधी नोटीस मिळाल्या आहेत. प्रशासनाच्या धोरणामुळे किरकोळ व्यावसायिक अडचणीत आले आहेत. त्यामुळे या नोटीसच्या निषेधार्थ तसंच स्ट्रीट वेंडर कायद्याची तातडीनं अंमलबजावणी करण्याच्या मागणीला घेऊन श्रमिक एल्गारच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पारमिता गोस्वामी यांनी मूल नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अधिकारी अभियंता कार्यालयावर मोर्चा नेला. प्रारंभी या मोर्चाच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी त्यांनी वेंडर कायद्याची अंमलबजावणी करण्यासह किरकोळ व्यावसायिकांना परवाने देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर बांधकाम विभागाच्या उपविभागीय कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देऊन वेंडर कायद्याची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी श्रमिक एल्गारचे सदस्य आणि मूल येथील किरकोळ व्यावसायिक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. यानंतर live चंद्रपूरशी बोलताना श्रमिक एल्गारच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पारमिता गोस्वामी यांनी जोपर्यंत वेंडर ॲक्टची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असा निर्धार व्यक्त केला. किरकोळ व्यावसायिकांना त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे अशी मागणीही त्यांनी live चंद्रपूरच्या माध्यमातून केली.
केंद्र सरकारने 2014मध्ये स्ट्रीट वेंडर्स ॲक्ट म्हणजे जे छोटे व्यावसायिक आहेत, रस्त्यावर जे छोटे व्यवसाय करणारे विक्रेते आहेत त्यांना संरक्षण देणारा हा वेंडर ॲक्ट पारित केला. परंतु वेंडर ॲक्टची कोणतीही अंमलबजावणी न करता मूलमध्ये जे छोटे विक्रेते आहेत त्यांना सरसकट नोटिसेस देण्यात आले की तुम्ही तुमचे दुकानं हटवा, नाहीतर अतिक्रमण हटावच्या अंतर्गत तुमच्याकडून वसुली करण्यात येईल पूर्ण खर्च आणि मग अतिक्रमण हटवण्यामध्ये तुमच्या दुकानं सगळं पाडण्यात येईल. तर या पद्धतीचे नोटिसेस हे संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. आज मूलमध्ये सर्व छोटे व्यावसायिकांनी एकत्र येऊन मोर्चा काढला आणि आमची मागणी मूल नगर परिषदेकडे एवढीच आहे की जो केंद्र सरकारचा जो कायदा आहे स्ट्रीट वेंडर्स ॲक्ट त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि या पद्धतीचे हे जे बेकायदेशीर नोटिसेस आहेत हे थांबले पाहिजे.
आज जे छोटे विक्रेते आहेत हे अतिक्रमणधारक नाहीत, हे वेंडर्स आहेत, रस्त्यावरचे हे विक्रेते आहेत, छोटे विक्रेते आहेत, छोटे व्यावसायिक आहेत. यांना अतिक्रमणधारक म्हणणे म्हणजे हे कायद्याच्या विरोधात आहे. आज BMC म्हणजे PWD डिपार्टमेंटला मूल नगर परिषदेचे मुख्याधिकारीने पत्र दिलं आहे. त्यांना हे कायदा माहीत नसेल तर त्यांना कायद्याची माहिती व्हावी म्हणून कायदासुद्धा त्यांना पाठवला आहे. आणि आमची अपेक्षा त्यांच्याकडून हेच आहे की यापुढे जोपर्यंत वेंडर ॲक्ट पूर्णपणे लागू होत नाही तोपर्यंत अतिक्रमण हटावचा काय म्हणते त्याला एक आव आणून जे व्यावसायिक आहेत त्यांना त्यांनी त्रास देणे बंद करावे.